नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेलवरती एक टायटल पाहिलं आहे, तर 10वीचा निकाल कधी लागणार? तर भरपूर जण कमेंट करत होते, भरपूर जण काही फेक बातम्या व्हिडिओ बनवत आहेत की 10वीचा निकाल उद्या लागणार, परवा लागणार. पण या ठिकाणी फिक्स तारीख आणि 10वीचा निकाल कधी लागणार हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा. सबस्क्राईब केल्यामुळे तुमचा इम्पॉर्टन्स न्यूज वगैरे अपडेट्स येत राहतात, त्याच्यामुळे तुमचा फायदा होतो. 11वी 12वी रिलेटेड लेक्चर्स किंवा 10वीनंतर काय करावे संपूर्ण माहिती, करिअरविषयी संपूर्ण माहिती ही फ्रीमध्ये आपल्या चॅनलवरती मिळत असते. त्यामुळे आत्ता जायचं चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तर पहा या ठिकाणी सगळ्यात पहिले काय करायचं आहे, खाली टेलिग्राम ग्रुप पण आहे, लिंक त्या ठिकाणी जॉईन करून घ्या टेलिग्राम ग्रुपला. तर सगळ्यात पहिले तुम्हाला आता 10वीचा निकाल कधी लागणार आहे, भरपूर जण सांगतायत की उद्या लागणार आहे, ठीक आहे. तर 10वीचा निकाल जो आहे तो पहा आता. तर तुमच्यासमोर एक आर्टिकल आहे, प्रत्येक न्यूजचा आर्टिकल घ्या तुम्ही, याच्यावरती हेच लिहिलेलं आहे. महाराष्ट्र बोर्ड जे आहे SSC result आहे जो 2025 marksheet download as per latest news. Maharashtra board is going to release the Maharashtra board class 10th result 2025 10th May 2025. और इथं या ठिकाणी त्यांनी काय लिहिलं आहे, इन लिहिलं आहे. इन म्हणजे काय, इथं ऑन लिहायला पाहिजे नव्हतं, म्हणजे मिस्टेक आहे त्यांच्या. तर मी वरच्या कमिटीला देखील विचारलं की ही न्यूज ओरिजिनल आहे का, तर ते म्हणले नाही, फेक न्यूज आहे, त्या अजून कुठल्याही रिझल्टची तारीख आलेली नाही, फक्त बोर्डाने एक ऑफिशियल तारीख जाहीर केलेली आहे, ती 15 मेपर्यंत लागून जाईल रिझल्ट, ठीक आहे. ही 15 मे ऑफिशियल तारीख आहे. अजून न्यूज आर्टिकल जर पाहिले गुगलला तरी असं सांगतायत 10 मेला लागणार आहे रिझल्ट. तर हे सरासर चुकीचं आहे, अजून लागणार नाही असं कुठलीही हे आलेली नाही, न्यूज वगैरे आलेली नाही आहे, ठीक आहे. तर तुम्ही कोणत्याही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहायचं नाही आहे जोपर्यंत आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नाही, 10वीचा निकाल लागला असा लागला निकाल लागला असा व्हिडिओ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्या चॅनलला सोडून दुसऱ्या चॅनलला तुम्ही पाहायचं नाही, कारण ते व्ह्यूजसाठी ते तसं करत असतात, ठीक आहे. तर आत्ता जायचं आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपण 10वीचा निकाल लाईव्ह चेक करत असतो, त्याच्यामुळे तुमचा देखील निकाल आपण लाईव्ह चेक करणार आहोत, ठीक आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.